पहिले सोयाबीनची वाढायची, नंतर तेलाची वाढायची.
आता टीव्हीवर आलं पाहिजे बरं का.
हा हा, टीव्हीवर.
हा, तुम्ही उगाच मजा करू नाही का?
नाही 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 नाही.
हा
हा, नुकसान भरपाई आली की नाही काही मग?
नुकसान भरपाई नाही, काहीच नाही. दिवाळीची याच्या साऱ्या आता रडाचाच कार्यक्रम राहिला आता हे सध्या.
म्हणजे दिवाळी अंधारात समजा.
अंधारात ते सगळेच.
बरं बरं, तर मग दिवाळीचं समजा आली पाहिजे आपली नुकसान भरपाई आली, दिवाळी गोड होईल ना.
हा, पण का येईन का वा, असे नुसतं आस लावून दिले आणि नुसतं आपलं गाजर दाखिलेलं आहे फक्त.
बर बर बर, तर म्हणजे
शेतकऱ्याला नुसतं गाजर दाखिलं की बुवा नुसतं आहे, पण तो काही मरत नाही, जिता बी नाही राहत.
हा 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 न हा, तेच म्हणतो मी.
आता तेलाचे वाढे, सोयाबीनचे कमी झाले. पण आता मोदीचं काम कसं काय आहे, भाव देत नाही मालाला.
कसं
कापसाचा 10,000 भाव पाहिजे, 10,000.
कापसाला काय भाव पाहिजे? 10,000. आणि सोयाबीनला?
हा, सोयाबीनला 5च्या पुढंच पाहिजे, 5-6.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. जिकडं तिकडं आपल्याला सोयाबीनच्या थप्प्या दिसत आहे, बघू शकता माल विकलेला आहे. पुढं आपण हराशीद्वारे जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सोयाबीनच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. या ठिकाणी काटे करणं चालू आहे सोयाबीनचे, जिकडं तिकडं सोयाबीनची थप्पी सध्या बाजार समितीमध्ये दिसत आहे. या ठिकाणी माल विकलेला आहे, बघू शकता सोयाबीनचा काटा करणं चालू आहे या ठिकाणी. दादा, तुम्ही कोणत्या गावचे?
हा, पोकळ वडगाव.
किती सोयाबीन आणली तुम्ही?
37 कट्टे,
किती एकरमध्ये होती?
3 एकर म्हणजे
3 एकरमध्ये. काय भाव लागला?
3800.
3800. काय मॉइश्चर होतं?
काय असं 17-18 असं.
असं आहे का?
हां,
तर किती जावर झाली एकरी? उतारा
लावा तुम्ही. हां, उतारा पहा ना, 3 एकर मग किती कट्टे झाले?
हा
37.
हा,
12 12 12 2 24 12 36 37. हां, 12 13 12 13 कट्टे झाले.
12-13 कट्टे म्हणजे 6 क्विंटल एकरी.
हां, 6 6 6 6.5 म्हणजे
बरं बरं, तर मग काऊन गडबड केली आणायला या भावात? पुरती की सोयाबीन?
नाही बरोबर, नाही बरोबर.
हां, नाही पुरत. काय भाव भेटला पाहिजे सोयाबीनला?
5 5 तरी पाहिजे, 5च्या पुढं.
5च्या पुढे भेटला पाहिजे.
हां,
बरं बरं, तर एकरी किती खर्च येतो एकदम नांगाटी बसून तर गाडी भाडं माल आणेपर्यंत सोयाबीनला?
अरे बापरे, काय काय. हां, काय काय पुरत नाही ते.
हां,
बटाई निम्मी बटाई पडते, निम्मा खर्च, निम्मी पदार्थ पडते.
बरं,
नुसते एक एक बॅग काढायला 5,000 रुपये लागते बया काढीच्या.
5,000.
हां,
आणि या मळणी यंत्रावाला?
त्यो 150 रुपये कट्टा, 300 रुपये क्विंटल.
बरं बरं, 300 रुपये ते.
हां,
आणि सोयाबीनचे भाव तेच आहे का वाढ आहे या 10-5 वर्षात?
ते आता नाही, आता पहिले जास्त होतं, आता कमी कमी व्हायला लागले.
सोयाबीनचे भाव कमी होऊ राहिले.
हे लोक येड्यावाने आणते ना, दाबून जात निघत तर.
हां हां हां, पहिले सोयाबीनची वाढायची, नंतर तेलाची वाढायची.
हां, आता टीव्हीवर आलं पाहिजे बरं का.
हा हा, टीव्हीवर.
हां, तुम्ही उगाच मजा करू नाही का?
नाही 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 नाही.
हां
हा
हां, नाही तर हां खरं. हां,
हा, तेच म्हणतो आता तेलाचे भाव वाढले, पहिले सोयाबीनचे भाव वाढ जाई ना.
आता तेलाचे वाढे, सोयाबीनचे कमी झाले.
हा, तेच म्हणतो मी.
पण आता मोदीचं काम कसं काय आहे?
कसं?
भाव देत नाही मालाला कापसाचा 10,000 भाव पाहिजे.
कापसाला काय भाव पाहिजे?
10,000.
10,000. आणि सोयाबीनला
हां, तो 8, 7-8 पाहिजे.
7-8 हजार.
हां
तेव्हा सोयाबीन पुरण.
हां.
पण सोयाबीन जास्त पेरा वाढ राहिला दिवसांदिवस. कसं काय पेरा वाढ राहिला?
मग आता काय आहे, आता हे लोकायला मजूर मिळत नाही, मजूर.
मंजूर मिळत नाही, त्याच्यामुळे पेरा वाढ राहिला.
हां हा, 5,000 रुपये नुसते एक एकर घ्यायच्या बाया काढायला.
काढाला
हां, आणि मशीनवाला घेतो 300 रुपये क्विंटल.
300 रुपये क्विंटल.
हां
म्हणजे आपले सगळे जेवढा खर्च आहे समजा शेतीमालाच खर्च डबल झाला आणि या भाव सोयाबीनला भाव नाही.
हां.
खता औषधाचे भाव काय त्याची वाढ आहे.
तो नाही नाही, तेच आहे, वाढी वाढी वाढी.
हां,
समजा भाव वाढे, मालाच भाव कमी आहे.
मालाच भाव कमी आहे.
हा, समजा भाव वाढे.
मग मालाच भाव कधी वाढत?
आता काय माहिती मोदी काय करते, मोदी आहे का याचं?
हा,
मोदी त्याला सांगा आहे.
भाऊसाहेब भीमराव गारखेडे, राहणार जवसगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तालुका जिल्हा. बरं, तर आपण किती एकर मध्ये सोयाबीन पेरली होती?
5 एकरमध्ये.
बरं, किती उतारा आला साधारण
काय साधारण काहीच नाही आला त्याला, 700-800 आतच आलाय उतारा, सारं चिबळून गेलं जर.
एकरी उतारा? चट चिवडून गेलं.
हा,
बर बर बरं. नुकसान भरपाई आली की नाही काही मग?
नुकसान भरपाई नाही, काहीच नाही. दिवाळीची याच्या साऱ्या आता रडाचाच कार्यक्रम राहिला आता सध्या, अंधारात आहे सगळेच.
दिवाळी अंधारात समजा. बर बरं, तर मग दिवाळीचं समजा आली पाहिजे आपली नुकसान भरपाई आली, दिवाळी गोड होईल ना.
हा, पण का येईन का वा, असं नुसतं आस लावून दिले आणि नुसतं आपलं गाजर दाखिलेलं आहे फक्त.
बर बर बर. तर म्हणजे
शेतकऱ्याला नुसतं गाजर दाखिलं की बुवा नुसतं आहे, पण तो काही मरत नाही, जिता बी नाही राहत.
हा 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 हा. बरं, तर तुमच्या एकरी काय उताराला सोयाबीनला? 7-6.
सातच्या आतच यायचं, सातच आला सगळ्याला, 7, 6, 5 आणि सगळं लगे हे होऊन गेले.
बर बरं, तर एकरी खर्च किती येतो एकदम सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत?
सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणलं तरी एक
तर नांगाटीपासून जर लावला आपण
आपण लावलं तर उलट 2000 3000 रुपये असं सध्या तर 2000 रुपये नांगट चालली आणि पेरणं वरणं म्हणलं तरी हे लगे जवळजवळ 15 ते 16 हजाराला जातं खर्च.
आणि काढणं सोंगणी त्याच्यात,
सर ते काढणं सोंगणी म्हणलं तर मग तर हे घरी येऊन पदरून द्यावं लागत, तेवढं कष्ट करावं लागू राहिले.
मग तेच म्हणतो, मग सोयाबीनला काय भाव मिळाला पाहिजे आपला
आपल्याला कमीत कमी 6 ते 7 हजार मिळायला पाहिजे तेव्हा पुरतं ते.
तेव्हा काहीतरी वाचून
हा, नाही तर मग काय आता हे 4000 4500 5000 तर बी नाही पुरत काही.
खर्चाला मागे समजा.
हो, सगळं महाग आहे सध्या खर्चच,
बर बरं, मग शेतकरी वर्ग पूर्ण नाराज आहे या ठिकाणी. ह्या
सगळं नाराज आहे. तुम्ही आता इथं पाहिले कधी तर आवक तर आवक सुद्धा नाही एवढी.
आवक बी कमी झाली समजा.
हा,
बरोबर आहे. बरं, भविष्यात या ठिकाणी सोयाबीनची आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, कारण की सोयाबीन 4000च्या पुढे विकत नाही. कमीत कमी सोयाबीन खुल्या मार्केटमध्ये 1000 पाहिजे आणि हमी भाव 7-8 हजार पाहिजे, तेव्हाच इकडे खुल्या मार्केटमध्ये सोयाबीन आपली 6000 विकन.
5 ते 6 हजार तरी पाहिजे, 6,000.
हमी भावच 5328 आहे, खुल्या मार्केटमध्ये काय विकणार?
तर इकडं खुल्ला मार्केटमध्ये काय जाते 3600 3500. आणि काय आता हे काय शेतकरी काय करणार आहे आता?
बरोबर आहे.
सर, शेतकरी या ठिकाणी निसर्गातून बी संकटात आहे व जो आपला भावातून बी समजा भाव बी नाही आणि निसर्ग बी त्या ठिकाणी संपूर्ण शेतकरी वर्ग नाराज आहे. जवळपास 10 वर्षापूर्वी हाच भाव होता आणि आज बी तोच भाव आहे. सगळं जे जीवनावश्यक वस्तू आहे त्याचे भाव डबल झाले, म्हणा खतं म्हणा, औषध म्हणा, गॅस.
सगळंच जे जीवनावश्यक वस्तू आहे हे आता हे पूर्ण पूर्ण महाग झाले आणि हे भाव तर हे पहिले जे आहे तेच आहे.
हा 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 भाव वाढाल, भाव बी डबल झाला पाहिजे.
आता भाव वाढायला काहीच नाही ना, विषयच नाही लगे.
हा, जेव्हा भाव सोयाबीनचा डबल होईल तेव्हाच आपला शेतकरी काहीतरी तरल.
शेतकरी तरासारखं आता हे सरकारनं ठेवलंच नाही काही.
बरोबर आहे, बरोबर आहे. एकदम कमी भाव आहे.
हा,
जवळपास कापूस विकला पाहिजे 10,000 व सोयाबीन 6,000 तरी.
6,000 तरी पाहिजे कमीत कमी.
बरोबर आहे. या ठिकाणी खर्च वाढू राहिला पण भाव वाढा नाही. बघू शकता तुम्ही इथं काटा करणं चालू आहे व जे वयोवृद्ध शेतकरी आहे ते या भावावर नाराज आहे, कारण की शेतीमालाचा असो, जीवनावश्यक वस्तू असो, मग डिझेल, पेट्रोल, गॅस सगळेच भाव डबल झाले आहे.
हां हां.
त्या तुलनेने आपले जे सोयाबीन म्हणा, तूर म्हणा, कपाशी म्हणा, त्याचे भाव वाढत नाही. त्याचे भाव बी वाढले पाहिजे, डबल झाले पाहिजे, तेव्हाच शेती करायला या ठिकाणी पुरण आपल्याला व शेतकरी सुखी होईल. जो जगाचा पोशिंदा आहे तोच आज त्याचे झाला आज डबघाईला आले आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी जे दादा येईल आहे. दादा तुमचं नाव सांगा.
सावळाराम भुतेकर, निपाणी बुक.
तुम्ही राहणार? तुम्ही किती सोयाबीन आणली होती?
मुंगे बांधून 10 कट्टे आणि
10 ते किती एकरमध्ये?
1 एकरमध्ये मुंगे बांधून.
1 एकरमध्ये मुंगे बांधव. मग खर्च वसूल होतो का नाही?
कशाचा खर्च आला?
असं आहे का? नुकसान झालं पावसानं?
सगळं वाटोळं झालं पावसानं.
नुकसान भरपाई आली नाही काय काही?
नाही अजून
दिवाळीपूर्वी आली पाहिजे की नाही?
यायला पाहिजे, पण ते देणार पाहिजे कोणी.
मोदी साहेब म्हणले दिवाळीच्या आधी अतिवृष्ट देऊ म्हणले.
हा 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 हा.
एकटरी 8,500, 8.5.
हेक्टरी किती?
आणि बागायतला 22 20 22.
पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 मदत केली.
मदत केली का?
हा, पंजाब सरकारनं,
आणि खाली वाटप काय करते पंजाब?
पंजाब
आपल्या महाराष्ट्र पंजाबनं केली.
हा, तिकडं पंजाबनं केली.
आपल्या महाराष्ट्र सरकारनं नाही काही तर 40,000 तर करायला पाहिजे हेक्टरी.
हो ना बापा, 8,500 म्हणते ती.
<laughs> बरं बरं, चालतं.
पावसामुळं भरपूर नुकसान झाली.
नुकसान बी भरपूर झाले, त्या तुलनेनं खर्च नाही का नाही. सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरत आपला?
नाही नाही,
पुरतच नाही पिकं करणं आहे.
पण मला काय म्हणायचं,
मग आता तुमचं एवढं वय झालं, कोणतं शेती केली पाहिजे शेतकऱ्यांना, तेव्हा शेती शेतकऱ्याला पुरण?
काय शेतात पुरत नाही बरं का, पण आमचा व्यवसाय ते म्हणून करणं लागतो.
हां,
आम्हाला दुसरा व्यवसाय नाही काही, शेती पर्याय नाही, आम्हाला तेच करणं लागतं.
पर्याय नाही समजा. हा हा हा. पडीत ठेवा तर लोक नावट होते.
हा, आम्हाला हे असं करता येत नाही, पैसे लागत त्याला.
हा हा हा, बरोबर आहे.
धन्यवाद.
बरं बरं, चालतं. आजचे बाजारभाव जाहीर झाले असून या ठिकाणी बघू शकता तुम्ही माल विकलेला आहे. जवळपास काटा करणं चालू आहे, काटा पण झालेला आहे काही व काटा करणं बाकी बी आहे. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आज सोयाबीनला काय भाव लागले. दादा पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
संजय कुमार ब्रजकिशोर लावटी, दुकान नंबर 170 B, market yard, Jalna.
बरं, आज रोजी जालना बाजार समितीला आवक किती आहे याची सोयाबीनची?
आज सोयाबीनची आवक आहे 20 एक हजार क्विंटल.
बरं, तर दिवाळीचं किती दिवस समजा बंद आहे बाजार समिती?
दिवाळीच्या रविवारपासून तर मंगळवारपर्यंत बंद आहे. बुधवारी पाडव्याचे मुहूर्त राहतात आणि परत गुरुवारी भाऊबीजचे बंद राहील.
हां हां बंद फक्त समजा या 4 दिवसात एकच दिवस मार्केट चालू आहे.
हा,
बरं बरं, तर आज दिवाळीमुळे आवकवर काही परिणाम पडा का समजा?
आज आवक कमी आहे थोडी.
हां,
बंद.
आणि भाव काय आहे समजा आज कमीत कमी जास्तीत जास्त?
आज वरमध्ये 4100 आणि खालीमध्ये 3500 3600 रुपये 20 मॉइश्चर.
हां, बरं बरं, तर दिवाळी झाल्यानंतर काही भाव वाढ चान्सेस आहे का समजा?
दिवाळीनंतर आता नाफेड सेंटरच्या गव्हर्नमेंटचे महाराष्ट्र गव्हर्नमेंट सेंटर चालू होईल सेंट्रल गव्हर्नमेंटचे, तर भाव वाढण्याची शक्यता आहे त्याच्यात.
हां, का तर किती रुपयानं भाव वाढेल समजा एक अंदाज?
500-100 रुपये.
400-500 रुपयानं भाव वाढेल.
हा,
म्हणजे जी सोयाबीन 41 42 विकते ती काय का
47, 46.
45 46. बरं बरं, चालतं. या ठिकाणी आज आपण जाणून घेतला आजच्या सोयाबीनचा बाजारभाव व जे बाजार समिती जवळपास 3 दिवस बंद राहणार आहे, रविवार, सोमवार व मंगळवार. या ठिकाणी बुधवारी एक दिवस चालू राहील, परत गुरुवारची भाऊबीजची बंद राहणार आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. या व्हिडिओमध्ये थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.